गुढीपाडवा आला की दरवर्षी छत्रपती संभाजी महाराज आणि गुढीपाडवा याबद्दल अनेक उलटसुलट लेख फिरत असतात आणि यावर्षी तर chhava चित्रपटाने संभाजी महाराजांचा इतिहास जगभर पोहोचवला. अशातच aurangzeb ने शंभूराजांच्या केलेल्या क्रूर हत्येबद्दल लोकांच्या मनात अजून राग निर्माण झालेला दिसतोय. पण गुढीपाडवा आणि संभाजी राजांची हत्या याबद्दल वादग्रस्त पोस्ट सोशल मीडियावर झळकताना दिसत आहेत. काय आहे गुढीपाडवा आणि शंभूंच्या हत्येबद्दलचं रहस्य, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. तो दिवस होता फाल्गुन अमावस्येचा, म्हणजेच मृत्युंजय अमावस्या. तारीख होती 11 मार्च 1689. याच दिवशी क्रूर aurangzeb ने स्वराज्याच्या छाव्याला मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली. त्यांच्या शरीराचे छिन्नविच्छिन्न तुकडे करण्यात आले आणि धडापासून वेगळं केलेलं संभाजी राजांचं मस्तक भाल्याच्या टोकावर रोवून ते सर्वत्र फिरवण्यात यावं असा आदेश दिला. आदेशाचे पालन झाले आणि महाराजांचं डोकं संपूर्ण राज्यात फिरवण्यात आलं. aurangzeb ने संभाजी राजांची हत्या केली, पण तो छत्रपतींना ठार करू शकला नाही, कारण छत्रपती कुणी एक व्यक्ती नव्हे, तर छत्रपती हा एक विचार आहे. पिसाळलेल्या aurangzeb ला आपली हार निश्चितच दिसत होती, म्हणून त्याने मुद्दामून हा दिवस निवडला. हिंदू नववर्ष म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदा याच दिवशी गुढी उभारली जाते आणि हिंदूंच्या मोठ्या सणांपैकी एक सण म्हणून गुढीपाडवा मानला जातो. म्हणून धर्मांध aurangzeb ने हिंदूंनी आपला सण साजरा करू नये या एकाच आशेपोटी जसा गुढीवर उलटा तांब्या ठेवला जातो, त्याचप्रमाणे संभाजी राजांचे मस्तक भाल्यावर रोवून सर्वत्र फिरवले. गुढीपाडवा हा सण तेव्हापासून सुरू झाला असे काहींचे मत आहे, पण त्यांच्या या मताला कुठलाही ऐतिहासिक पुरावा दिसून येत नाही. कारण गुढीपाडवा हा सण अगदी सातवाहनांच्या काळापासून maharashtraत साजरा करण्यास सुरुवात झाली अशी माहिती काही ऐतिहासिक दस्तऐवजांमध्ये नमूद केलेली आढळते. ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी ही हिंदू पतपादशाही राखण्यासाठी, देव, देश आणि धर्म राखण्यासाठी स्वतःचे बलिदान दिले, अशा आपल्या सणांना, संस्कृतीला आपण जपलं पाहिजे आणि हा शौर्याचा वारसा अखंड ठेवला पाहिजे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास शेअर नक्की करा.